नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. सर्वांनाच प्रतीक्षा लागली आहे की खरीपचा पीक विमा कुठे अडकला, कारण गेल्या 4 ते 5 दिवसापासून एकच बातम्या व सोशल मीडियावर एकच बातम्या व्हायरल होत आहेत की पीक विमा आला, पीक विमा कधी येणार. काल परवा दिवशी आपण पण व्हिडिओ बनवला की AIC मार्फत निधी वर्ग करण्यात आलेला आहे व पुढील 2 ते 4 दिवसामध्ये पैसे प्रत्येकाच्या खात्यावर पडतील असं सांगण्यात आलं. परंतु मित्रांनो, जेव्हा शासनाने, राज्य शासनाने GR काढलेला होता की त्यांच्या वाटपाची जी रक्कम आहे ती रक्कम त्यांनी AICला वर्ग केलेली आहे. कारण GR काढून 5 दिवस झाल्यानंतर त्यांनी ती रक्कम AICला वर्ग केलेली होती आणि AIC मार्फत ती रक्कम 2 ते 3 दिवसामध्ये सर्व विमा कंपनीला वर्ग होईल असं सांगण्यात आलेलं होतं. परंतु मित्रांनो, AIC मार्फत निधी वर्ग करण्याचं काम अजूनही चालूच आहे. त्यामुळं कुणीही काहीही जरी बोललेलं असेल तर ते काही मनावर घेऊ नका, कारण खरीप 2024-22 रब्बी खरीप या सर्व वर्षाचे जे 2258 कोटी रुपयेचा जो निधी आहे तो AIC मार्फत सर्व कंपन्यांना वर्ग करण्याचं काम सध्या चालूच आहे. आणि हे काम पूर्ण व्हायला मी म्हणतो कमीत कमी एक 2 ते 4 दिवस लागतील आणि आठवडाभरापर्यंत सर्वांचीच रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर निश्चित येईल. मी हे अपडेट आज घेतलीही एकाकडून, कारण आमच्या तालुक्याचे आमदार यांच्याशी संपर्क साधला व त्यांना चौकशी केली की विम्याच्या फक्त बातम्याच येत आहेत, परंतु विमा अजूनही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. त्यावर त्यांनी प्रतिक्रिया देताना बोलले की या आठवडाभरामध्ये, त्यांनी सांगताना फक्त आठवडा सांगितलेत, परंतु त्याच्या अगोदरच म्हणजे आज आहे रविवार, सोमवार उद्यापासून आठवडा सुरू होईल, आठवडाभरापर्यंत सर्वांच्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडून जातील असं त्यांनी बोलताना सांगितलं. त्यामुळं काम चालू आहे आणि निधी वर्ग करण्याचं काम कंपन्याला चालू आहे व कंपन्याला निधी मिळाल्यानंतर सर्व कंपन्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी आठवडाभरामध्ये वर्ग करतील असं त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळं त्यांनी जी माहिती दिलेली आहे ती माहिती त्यांनी असल्याशिवाय अपडेट त्यांना असल्याशिवाय त्यांनी दिलेली नसेल. त्यामुळं आपल्याला या पुढील आठवडाभरामध्ये सोमवारपासून शनिवारपर्यंत कधीही विमा मिळू शकतो. त्यांनी सांगताना आठवडाभराच्या आत पडून जातील असं सांगितलं आहे. त्यामुळं या आठवड्यात पुढच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडून जातील आणि पीक विम्याचा सर्व शेतकऱ्यांना जे पात्र आहेत त्यांना निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होईल. त्यामुळे हीच अपडेट द्यायची होती की विम्याच्या फक्त बातम्याच येत आहेत, परंतु विमा काय खात्यावर पडत नाही. सर्वच शेतकऱ्यांना त्याची प्रतीक्षा लागलेली होती. त्यामुळं आठवडाभरामध्ये याच्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम पडून जाईल. धन्यवाद मित्रांनो.